नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता बऱ्याच जणांना संध्याकाळच्या वेळी ना मुलं हट्ट करतात की काहीतरी काहीतरी चाटचा काहीतरी प्रकार बनव आणि आपल्याला सुचत नाही की अशा वेळी काय बनवायचं. तर ही खास रेसिपी तुमच्यासाठी आहे. चला तर सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं आता बघा मी दोन वाटी किंवा तुमच्याकडे असतील तितके तुम्ही चुरमुरे घेऊ शकता. आता हे चुरमुरे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त देखील घेऊ शकता. फक्त हे चुरमुरे थोडेसे कुरकुरीत असावेत आणि आपल्या घरी सगळ्यांच्या घरी तर चुरमुरे असतातच. आता हे साईडला ठेवूयात. गॅसवरती एक मी पॅन ठेवला आणि पॅनमध्ये आता मी एक छोटा चमचा इतकं तेल गरम करून घेणार आहे. तेल आता बघा चांगलं असं गरम झालंय, तर ह्यामध्ये आपण अर्धा चमचा इतके मोहरी घालायचे. आता हे मोहरी पूर्ण छान असं तडतडून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये आता आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या, तर त्या घालतोय. मिरच्या तिखट असेल तुम्ही थोडंसं प्रमाण कमी करू शकता. त्यानंतर दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले होते, त्यातला बघा थोडासा कांदा आता आपण तेलामध्ये घालतोय आणि हा चांगला परतवून घ्यायचा. आता कांदा फक्त आपण जास्त परतवून नाही घेत, फक्त गुलाबी रंग येईपर्यंत हा परतवून घेणार आहोत. ही रेसिपी ना घरातल्या साहित्यामध्ये बनते, त्यामुळे तुम्ही मुलांनाच काय मोठ्यांना पण ही नक्की बनवून देऊ शकता. इतकी मस्त लागणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा जरूर ही बनवून बघा आणि आवडली तर कमेंट करून सांगायला विसरू पण नका. आता बघा कांदा हलका ट्रान्सपरंट झाला आहे, ह्यामध्ये आता मी पाव चमचा इतकी मी हळदपूड घातली, ती पण एक दोन मिनिटं आपण कांद्यासोबत चांगली अशी मिक्स करून घ्यायची. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये मी चिंचेचा कोळ घेतला होता. साधारणपणे लिंबावळी चिंच मी पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि तो चिंचेचा कोळ करून घेतला आणि त्यानंतर दोन मोठे चमचे मी गूळ घातलाय. आता हे दोन्ही सगळं चांगलं मिक्स करायचं आणि हे पूर्ण मिश्रण थोडंसं घट्टसर होईल इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ पण घातले. ह्याची चव ना आंबट, गोड, तिखट अशी मस्त चटपटीत चव लागते आणि ह्यामुळेच आपल्या रेसिपीची चव ना अगदी मुलांना आवडणारी आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर आता इथं बघा चिंचेचा जो कोळ आहे हा साधारणपणे दोन ते तीन मिनिटांनंतर थोडासा घट्टसर असा व्हायला सुरुवात झाली आणि जो काही गूळ होता तो पण बघा पूर्णपणे असा वितळला गेला आहे. अगदी परफेक्ट पद्धतीने आपले हे मिश्रण तयार झालं आहे. गॅस बंद करून आता आपण हे थंड करून घेणार आहोत. आता हे थंड होईपर्यंत आपण पुढची कृती करूयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मोठे चमचे फुटाण्याची डाळ किंवा बरेच जण त्याला भाजलेली डाळ किंवा बरेच जण त्याला डाळवं देखील म्हणतात, ती मिक्सरमधून बारीक अशी पूड करून घेतली. ह्याच्यामुळं काय होतं, याला छानपैकी असं एक मस्तपैकी आवरण कोटतं आणि त्यामुळे रेसिपीची चव पण भन्नाट लागते. आता जे काही चिरमुरे आपण घेतले होते तर ते चिरमुरे मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. ही रेसिपी चाटची रेसिपी आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही ही रेसिपी करणार आहात तेव्हा पटपट ही रेसिपी करायची आहे किंवा ही रेसिपी आपण आधी बनवून ठेवू शकत नाही, अगदी आयत्या वेळी बनवायची म्हणजे खायला पण ना ती खूप मस्त लागते. आता ह्यामध्ये आपण जो शिल्लक राहिलेला कांदा होता तो कांदा घालून घेतोय.
त्यानंतर दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घातले आणि जी आपण फुटाण्याची डाळ किंवा बारीक पूड करून घेतली होती ती आपण आपल्या आवश्यकतेप्रमाणे एक किंवा दोन चमचे आपण याच्यामध्ये घालू शकतो. आता सुरुवातीला हे तिन्ही जिन्नस आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. आजची रेसिपी ना ही कर्नाटकची स्पेशल आहे. जर कोणी कर्नाटकची स्पेशल रेसिपी किंवा कर्नाटकमधून ही रेसिपी पाहत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ह्या रेसिपीचं नाव काय माहिती आहे हे जरी माहीत असेल तर ते देखील तुम्हाला तुम्ही सांगू शकता. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ही जी फुटाण्याची जी पावडर करून घेतली होती ती पूर्ण चिरमुऱ्यांना छान अशी एकसारखी कोट होईल. तुम्ही बघू शकता आता छानपैकी असं हे कांदा, टोमॅटो आणि जी फुटाण्याची पावडर होती ती छानपैकी अशी मिक्स झालेली आहे. आता असं छान मिक्स झालं की आपण जे मगाशी मिश्रण करून घेतलं होतं ते पूर्ण थंड झालं की आपण ह्याच्या आपल्या आवश्यकतेप्रमाणे ह्यातलं मिश्रण आपण ह्या चिरमुऱ्यामध्ये टाकून घेतोय. हा जो आपण मसाला करून घेतला ना, ह्या मसाल्यामुळे ना ह्याला चव अगदी मस्त लागते. आपल्याकडं किंवा महाराष्ट्रामध्ये ना आपण बऱ्याचदा भेल वगैरे बनवतो, पण कर्नाटकमध्ये ना भेळ जास्त प्रमाणात बनत नाही. तिकडे ना girmit हा प्रकार बनतो आणि ह्याची चव खूप छान लागते. बरेच जणांनी तो खाल्लाही असेल. जर तुम्हाला ह्याची रेसिपी माहीत असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर आज आपण ना कर्नाटक स्पेशल girmit रेसिपी बनवतोय जी अगदी मस्त लागते. तुम्ही हा एकदा फक्त मसाला बनवून ठेवायचा आणि आयत्या वेळी चिरमुऱ्याबरोबर कांदा टोमॅटो मिक्स करून ना हे मस्त छान असं मिक्स करायचं आणि आपलं ही girmit रेसिपी तयार होते. खूप मस्त चटपटीत लागते. एकदा जरूर बनवून बघा. भेळपेक्षा काहीतरी वेगळं लागतं, पण नस नक्की छान लागणारी रेसिपी आहे. आता हे girmit जे आहे ते आपलं तयार झाले. वरतून आता आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात आणि हे पटकन लगेच girmit सर्व करून घेणार आहोत. ही जी आपण भेळसारखंच असतं, अगदी पटकन केल्यानंतर ती पटकन खावी लागते. नंतर चिरमुरे अगदी मऊ झाले की खाताना थोडेसे चांबट लागतात, त्यामुळे पटापट हे मिक्स करायचं आणि छानपैकी मस्तपैकी मुलांना सर्व करून द्यायचं. मुलं असू देत किंवा घरामध्ये जर काहीतरी पाहुणे आले असेल किंवा पार्टी असेल त्यावेळी तुम्ही नक्कीच ही देऊ शकता. आपल्या भेळमध्ये ना बऱ्याच वेळा आपण फरसाणा वगैरे घालतो, पण ह्या गिरमीटमध्ये ना कोणत्याही प्रकारे फरसाणा नसतो. फक्त कांदा, टोमॅटो आणि फुटाणा डाळीची पावडर असते. मात्र चव अगदी अप्रतिम लागते. आता ना आपण वरतून थोडीशी मी बारीक बुंदी घातली. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तुम्ही स्किप केला तरी पण चालेल. त्यानंतर बारीक शेव घालूयात आणि थोडीशी कोथिंबीर आणि आपलं मस्तपैकी कर्नाटकची स्पेशल girmit रेसिपी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी पाहून कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. काही शंका असेल तुम्ही मला नक्की कमेंटमधून विचारू शकता. तुम्हाला माझी आजची ही कर्नाटकची रेसिपी आवडली का हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजून कोणती कर्नाटक स्पेशल रेसिपी पाहायची असेल तर ते पण मला कमेंटमधून जरूर कळवा. पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत मस्त राहा. धन्यवाद.